नमस्कार. नंदुरबार येथे 44व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न. नंदुरबार येथील शिक्षण विभाग, पंचायत समिती नंदुरबार व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ नंदुरबार तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या सन 2023-24च्या 44व्या नंदुरबार तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन नंदुरबार पंचायत समितीच्या सभापती दीपमाला भिल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी नंदुरबार तालुक्यातील 130 शाळांपैकी 116 शाळांनी नंदुरबार तालुका विज्ञान प्रदर्शनात आपले वैज्ञानिक साहित्य घेऊन सहभाग नोंदवला. यावेळी नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात असलेल्या स्वामी विवेकानंद हायस्कूल या ठिकाणी या 44व्या नंदुरबार तालुका विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सतीश चौधरी, माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे, सहाय्यक शिक्षण निरीक्षक RSRB Patil, उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे, गट शिक्षणाधिकारी निलेश पाटील, मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष मुकेश पाटील, मुख्याध्यापक संघाचे जिल्हा सचिव पुष्पेंद्र रघुवंशी, नंदुरबार तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव फयाज खान, महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन गुलाब रामदास महाजन, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक निंबा माळी, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष कपूरचंद मराठे तसेच सर्व शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख पंचायत समिती नंदुरबार तसेच BRCचे कर्मचारी, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा, खाजगी प्राथमिक उच्च व उच्च माध्यमिक शाळा, प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, आश्रमशाळा, सर्व शिक्षक संघटना प्रतिनिधी, विज्ञान शिक्षक व लिपिक कर्मचारी या उद्घाटन सोहळा कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. यावेळी उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी नंदुरबार जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव पुष्पेंद्र रघुवंशी, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुकेश पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सतीश चौधरी, माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, नंदुरबार.
आजच्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये 113 शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे. विविध स्टॉल लावण्यात आले ते इथं मानवासाठी विज्ञानाचा दैनंदिन जीवनामध्ये कसा उपयोग होतो याच्यातून या मॉडेल्समधून दाखवण्यात आलेलं आहे. आताच आपण जे बघितलं की फळ फ्रेश आहेत की किती दिवस झालेले आहेत आणि ते आरोग्यासाठी चांगले आहेत, त्यांनी एक छोटासा उपक्रम बघितला. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. मानवी जीवनासाठी विज्ञानाचा कसा उपयोग होतो असं प्रत्येक स्टॉलमधून दिसतंय आणि भरगच्च असा कार्यक्रम आज संपन्न होतोय.